मध्ये भाजपाने डोंबिवलीत चालवलेल्या ऑपरेशन कमलमुळे एकनाथ शिंदे यांनी थेट दिल्ली गाठत आपली नाराजी व्यक्त केल्याचे बोलले जात आहे. तसेच मंत्री देखील नाराज आहेत असे म्हटलं जात आहे. काय कसं बघताय आपण?
असं काय नाही आहे. तुम्ही मीडियावाले पत्रकार तुमच्या मनाप्रमाणे काही बातम्या छापत असतात, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. आणि तुमचे सूत्र जास्त चालतात. जे काय इतर काय कामासाठी साहेब गेलेले होते आणि त्याच्या अनुषंगाने काय चर्चा झाली असली तर काही कल्पना नाही, परंतु आम्ही साहेबांना विचारू की नक्की काय आहे ते. परवा ज्यावेळेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि आम्ही ज्यावेळेला बसलो त्यावेळेला आमचं सगळं संपलेला विषय सगळा तो क्लोज झालेला होता. काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात आणि जे काय कल्याण डोंबिवली किंवा काय अनेक, तर साहेबांनी सांगितलं ऑल महाराष्ट्र, एक कल्याण डोंबिवलीत ना आपल्याला घ्यायचे आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये भाजपचे आपण नाही घ्यायचे, आपण भाजपने आपले नाही घ्यायचे, अशा प्रकारचं ठरलं आणि त्या अनुषंगाने परवा तो विषय मिटलेला आहे. आता त्यातली काय बाब राहिलेली नाही, परंतु मीडियावाले पत्रकार बांधव ह्यांनी ते हायलाईट केलेलं आहे, एवढाच प्रश्न आहे.
दुसरा प्रश्न, नाराज असलेल्या शिंदे सेनेला मंत्रिमंडळात चणे फुटाणे इतकी किंमत दिली जात नाही असं सामनाच्या अग्रलेखातून.
सामना जे लिहितो ते उलटं असतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे सामनावरती किती तुम्ही लोकांनी विश्वास ठेवायचा काय ठेवायचा तुम्ही ठरवा, परंतु चणे फुटाणे आणि शेंगदाणे असा काय प्रकार नाही आहे. सगळ्या तिन्ही पक्षाच्या मंत्र्यांना आणि सगळ्यांना तोच समान न्याय आहे, कोणावरती अन्याय नाही.